सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबई पोलीस भरती जी की लेखी परीक्षा अजून पेंडिंग आहे, त्याच्याबद्दल वारंवार डिपार्टमेंट पुढं मागं डेट करत आहे. मग ती फिक्स आहे का? काल एक बिनतारी संदेश आलेला होता, तो सर्वप्रथम सगळ्यात पहिला लाईव्ह येऊन तुमच्यापर्यंत शेअर केला होता. नंतर ती जी बिनतारी संदेशचं परिपत्रक आहे ते तुमच्यापर्यंत शेअर केलं होतं टेलिग्राम चॅनलवरती. तर आताच्या घडीला खूप महत्वाचं की ते कालचं जे परिपत्रक आहे बिनतारी संदेश, त्याच्यामध्ये काय विश्लेषण दिलेलं आहे, कसं दिलेलं आहे, कशा पद्धतीने चेंजेस होणार आहेत किंवा चेंजेस होऊ शकतात का, किंवा डेट पुढे जाऊ शकते का, किंवा पाठीमागे येऊ शकते का, किंवा पाठीमागचं अगोदरचा जो जी आर होता त्यानुसार काय होतं आणि आता बिनतारी संदेशमधून त्यांनी काय सांगितलेलं ऑफिशियल अपडेट, याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. यानंतर मग पुढचा व्हिडिओ येईल तो म्हणजे डेट चेंज होईल का किंवा पुढे जातील का किंवा प्रॉब्लेम काय आलेत, सध्या प्रॉब्लेम काय आलेत आणि डिपार्टमेंटचं ह्या प्रॉब्लेमकडे अजिबात लक्ष नाहीये. पुढं जर हे असंच राहिलं तर कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. सो आपण पहिला बिनतारी संदेश जो होता तो पहिला विश्लेषण करूयात. तदनंतर खूप महत्वाचं म्हणजे डेट पुढे जाईल की मागं जाईल हे नंतर पाहूयात. पहिला बिनतारी संदेश आपण बघणार आहोत. तर या पूर्ण विश्लेषणासाठी पूर्णपणे व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं आपले जे दोन्ही टेलिग्राम चॅनल आहेत त्याचा जर जॉईन करायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन लिंक दिलेत महत्वाचे आहेत, जिथं परिपत्रक असतील, पीडीएफ्स असतील, नोट्स असतील किंवा काय इम्पॉर्टन्स असेल सगळं शेअर केलं जाते. त्यामुळे पटापट जाऊन या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, तिथं जाऊन तुम्ही ती लिंक जॉईन करायची आहे. त्याच पद्धतीनं थोडक्यात तीस सेकंदाचा एक इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन देतोय की आपली ऑनलाईन मुंबईची फिजिकल बॅच सॉरी स्पेशल जे काही मुंबईची लेखी फास्टॅग बॅच आहे ती चालू झालेली आहे. जवळजवळ सहाशे प्रश्न आता कंप्लीट झालेले आहेत. त्या नोट्स आणि प्लस डेली जे काही प्रश्नसंच असतील त्याचा सराव आपण सुरू केलेला आहे आणि मॅक्झिमम प्रमाणात जे पेपरला येणारे असतील अशा पद्धतीचे जे काही प्रश्न असतील त्याच्यावर घेण्याचा प्रयत्न आमचा भर आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं सीपी मुंबईची फास्टॅग बॅच जे चारही घटकासाठी सुरू झालेले आहे, कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, त्याच पद्धतीनं कारागृह असेल आणि बँड्समन असेल, या सगळ्या घटकासाठी एकच batch one time ninety nine रुपयेमध्ये, एकच फीमध्ये नव्याण्णव रुपयेमध्ये तुमच्या पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपले प्रश्नोत्तरी सिरीज जे आहेत ज्या इम्पॉर्टंट असतील सगळ्या सगळ्या घटकांसाठी ते तुम्हाला आपण देत आहोत. ती ती बॅच जर तुम्हाला चालू करायची असेल तर ह्या स्क्रीनवरती जो मोबाईल नंबर दिसतोय व्हॉट्सअपला मेसेज करा, सर मुंबईला ऍडमिशन घेण्याबाबत, एवढंच करा. नव्याण्णव रुपये एकदाच भरा आणि कायमस्वरूपी बॅच ही मुंबईच्या शेवटच्या दिवसाच्या शेवटच्या पेपरपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच होणार आहे. आतापर्यंत कोणत्याही पद्धतीनं स्किप नाही झालेलं आहे. सकाळी दहा वाजता, संध्याकाळी नऊ वाजता अशा पद्धतीने कंटिन्यू बॅच चालू आहे. रात्री नऊ वाजता सुद्धा क्विज होईल, आज सकाळी दहा वाजता सुद्धा झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ज्यांना ज्यांना मार्क चांगले आहेत त्यांना त्यांनी आणि ज्यांना ज्यांना मार्क कमी आहेत त्यांनी त्यांनी सुद्धा अशा पद्धतीनं ही बॅच जॉईन करून घ्यायची आहे. या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती पटकन जाऊन मेसेज करा. तर बघूया पहिला बिनतारी संदेश काय आहे ते पहिला बघूयात आणि मग पाठीमागचा जी आर पण काय होता आणि बिनतारी संदेशमध्ये काय चेंजेस झाल्यात हे पण तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर बिनतारी संदेश बघा, बिनतारी संदेश क्रमांक पण दिलेला आहे, दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस कालचा विषय.
कालच्या दिनांकापर्यंतचा हा जो बिनतारी संदेश आहे तो ऑफिशियली काय दिलेला आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्याच्या अगोदरचा जो जी आर होता त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं हे पहिलं सांगतो की त्याच्या आधीच्या जी आर मध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की जी बारा परिमंडळं निवडण्यात आलेली आहेत ती बारा परिमंडळांकडून जे काही एकशे पंधरा प्लस एकशे अठरा प्लस काहीतरी शाळा आणि कॉलेजेस होते, त्याच पद्धतीने दोन हजार प्लस वर्गांची संख्या होती आणि एकंदरीत स्ट्रेंथ जी होती ते पन्नास हजार अशा पद्धतीनं शाळा कॉलेजांची निवड करण्यात आलेली होती. आणि तदनंतर त्यानंतर जे काही गोष्टी आल्या पुढं की डेट पुढे गेली, चौदा पंधरा एकवीस बावीस एकोणतीस तीस अशा पद्धतीनं डेट होती. पण डेट पुढे गेली कारण की ज्या काही हे होत्या परिमंडळातल्या शाळा कॉलेज होत्या त्यांनी काय केलेलं होतं, परमिशन दिलेली नव्हती, त्यामुळं ह्या डेट पुढे गेलेल्या होत्या अकरा आणि बारा जानेवारी. हे झालं पाठीमागचं जी आर. आता बिनतारी संदेशमध्ये काय आहे हे पाहूयात. तर बघा, संदेश देणार कोण आहेत बघा, पोलीस उपायुक्त मुख्यालय दोन, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय मुंबई. संदेश घेणार कोण आहेत तर पोलीस उपायुक्त परिमंडळ एक पासून ते परिमंडळ बारा पर्यंतचे सगळे जे मुंबईमध्ये आहेत ते. ठीक आहे, सो विषय बघूयात. मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई म्हणजे बॅट्समन आणि कारागृह भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेकरता शाळा महाविद्यालय उपक्रम करून देण्याबाबतची माहिती पाठवण्याबाबत, जे काही उपलब्ध करून ज्या काही शाळा कॉलेज आहेत त्या उपलब्ध करून देण्याबाबतची माहिती पाठवण्याबाबत हा विषय आहे, एवढं लक्षात ठेवायचा आहे. याच्यामध्ये संदर्भ दिलाय, पाठीमागचे दोन संदर्भ क्रमांक यांनी दिलेले आहेत, जे जी आर विश्लेषण थोडक्यात मग सांगितलं त्याचा संदर्भ क्रमांक याच्यामध्ये दिलेला आहे. आता टोटल तीन पॅरेग्राफ आहेत, खूप महत्वाचे आहेत. काल पण लाईव्हला येऊन विश्लेषण केलेलं होतं आणि आता पण देतोय. टोटल तीन पॅरेग्राफ आहेत, सो तिन्हीच्या तिन्ही पॅरेग्राफ तुम्हाला मी आता सांगणार आहे. बघूयात. मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वांदेवृंद आणि कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षा घेण्याकरिता शाळा महाविद्यालय याबाबतची माहिती संदर्भ क्रमांक एक व संदर्भ क्रमांक दोन अन्वये मागवण्यात आली होती. म्हणजे पाठीमागचे दोन जी आर सांगितले त्याच्यानुसार ती माहिती मागवलेली होती. पहिला जी आर आला होता आणि त्या पहिल्या जी आर मध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला चौदा पंधरा एकवीस बावीस आणि एकोणतीस तीस जे शनिवार रविवार शनिवार रविवार अशा पद्धतीनं यातले जे काही सहा दिवसांपैकी चार दिवस त्यांना पाहिजे होते आणि ते त्यांनी जे काही डे होते ते फिक्स करून जे काही हे होतं भरती कक्ष नऊला इन्फॉर्मेशन पाठवायला सांगितलेली होती. तर ह्याच्यानुसार मागवण्यात आली म्हणजे संदर्भ क्रमांक एक आणि संदर्भ क्रमांक दोन अन्वये ही माहिती मागवण्यात आलेली होती. सदरबाबतची माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पाच सहा आणि सात हे चारच परिमंडळ जे आहेत तर मुंबई कार्यालयाकडून प्राप्त झालेली असून म्हणजे टोटल बारा परिमंडळाकडून आहेत आणि बारा परिमंडळामध्ये चारच परिमंडळांनी ही जी इन्फॉर्मेशन आहे ही जी काही एक्सेल शीट आहे ती भरून पाठवलेली होती, बाकी कुणीही पाठवायला नव्हती. तरी सुद्धा पाठीमागच्या जी आर मध्ये जो डेट होती ती एकोणीस तारीख म्हणजे एकोणीस तारखेला त्यांना पाठवायला सांगितली होती सगळी इन्फॉर्मेशन दुपारी एक वाजेपर्यंत. तर चार परिमंडळांनी अठरा तारखेपर्यंत पाठवलेत. अजून सुद्धा आठ परिमंडळांची जी काही शाळा असतील, कॉलेज असतील, ज्या शाळांनी परमिशन दिलेली नव्हती त्याच्याकडे संपर्क साधायला सांगितलेला होता आणि किती स्ट्रेंथ आहे, किती खोले आहेत म्हणजे सगळी इन्फॉर्मेशन भरून ती जे काही भरती कक्ष आहे नऊला मेल दिलेला होता त्याच्यावरती त्यांना हार्ड कॉपी पाठवायला सांगितलेली होती. तर एकंदरीत जे काही हिने सांगितले तर लेखी परीक्षा घेण्याकरता शाळा महाविद्यालय याबाबतची माहिती संदर्भ क्रमांक एक संदर्भ क्रमांक दोन अन्वये मागवण्यात आली होती. सदरबाबतची माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पाच सहा सात मुंबई कार्यालयाकडून प्राप्त झाली असून उर्वरित परिमंडळा परिमंडळीय जे काही कार्यालयाकडून अद्यापपर्यंत माहिती आहे ती प्राप्त झालेली नाही आहे. म्हणजे चारच परिमंडळाकडून जी माहिती होती ती फक्त प्राप्त झालेली आहे, बाकी कुणाकडून म्हणजे आठ राहिलेले परिमंडळ जे आहेत त्यांच्याकडून माहिती प्राप्त झालेली नाहीये. दुसरा पॅराग्राफ खूप महत्वाचा आहे. सदर लेखी परीक्षा घेण्याकरता दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस व बारा एक दोन हजार पंचवीस या दोन तारखा होत्या पाठीमागील जी आर नुसार. दुसरा पॅराग्राफ खूप महत्वाचा आहे आणि मुलांच्या जे काही वातावरण आहे ते भीतीचं वातावरण झालं की डेट दोन पुढे असताना ती एक पाऊल मागे कसे आले. आता पहिला हा जो पॅराग्राफ आहे आणि पुढचा पॅराग्राफ, हे दोन पॅराग्राफ खूप महत्वाचे आहेत. समजलं? परत सांगतोय, सदर लेखी परीक्षा घेण्याकरता दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस व दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस सह म्हणजेच त्याच्यासोबत हे सुद्धा सह दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस, अकरा आणि बारा जानेवारी तर फिक्स होती, त्याचबरोबर त्यांनी सह म्हणजे त्याच्यासोबत दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी शाळा महाविद्यालय उपलब्ध होण्यासाठी माहिती संकलित करण्याबाबत माननीय पोलीस सह आयुक्त प्रशासन मुंबई यांनी आदेशित केले आहे. म्हणजे आदेश दिलेले आहेत सरळ सरळ की अकरा बा अकरा जानेवारी आणि बारा जानेवारीला सुद्धा पेपर होते, त्याच्यासोबत पाच जानेवारीला सुद्धा तुम्ही जे काही उर्वरित घटक आहेत त्यांच्याकडून सगळी इन्फॉर्मेशन काढून घ्या की ह्या दिवशी त्यांचं काय शेड्यूल आहे का, म्हणजे शाळा आणि कॉलेजांचं, नसेल तर आम्हाला ते सुद्धा दिवस ऍड करायला सांगितलेलं आणि हे आदेश दिलेले आहेत, लक्षात ठेवा. सिनियर विभागा सिनियर जे असतात वरिष्ठ अधिकारी त्यांनी हे आदेश दिलेले आहेत, लक्षात ठेवा परिमंडळाला प्रत्येक. त्यामुळं अकरा आणि बारा तर फिक्स होती, त्याचबरोबर पाच तारखेवरती सुद्धा त्यांचा डोळा आहे, हे मात्र ह्या दुसऱ्या पॅराग्राफमध्ये दिसून आलेलं आहे. तर तिसरा पॅराग्राफ खूप महत्वाचा आहे. दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस, दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस व दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस. दुसऱ्या पॅराग्राफमध्ये त्यांनी पाच तारीख ऍड करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांनी थोडक्यात ती सांगितलेली आहे. आणि तिसऱ्या पॅराग्राफमध्ये सलग तीन दिवस त्यांनी फिक्स केलेले आहेत. बघा, दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस, दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस व दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस असे वेगवेगळ्या दिवसांचे अहवाल कक्ष नऊ भरती कक्ष येथे परिशिष्ट अ व परिशिष्ट ब मधील जे काही तक्त्यात नमूद करून एक्सेल शीट इंग्रजी भाषेमध्ये जे काही मेल I D दिलेला आहे त्या मेल I D वरती दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेपर्यंत न चुकता पाठवण्यात यावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच दुसऱ्या पॅराग्राफमध्ये त्यांनी पाच तारीख ऍड करण्याचे आदेश दिले आहेत. तिसऱ्या पॅराग्राफमध्ये त्यांनी काय सांगितले, सलग तीन दिवस पाच तारीख, अकरा तारीख आणि बारा तारीख अशा पद्धतीनं जे काही डाटा असेल ते डाटा एक्सेल शीटमध्ये सगळं भरून ज्याने ज्याने परमिशन दिलेली नव्हती अशाने सुद्धा परिमंडळाचं सांगतोय, परिमंडळ आणि त्याचबरोबर जे काही अदर शाळा कॉलेज आहेत त्यांची सगळी इन्फॉर्मेशन एक्सेल सीटमध्ये भरून परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब भरून दिलेल्या मेल I डीवरती हार्ड कॉपी दिनांक एकोणीस डिसेंबर दुपार एक वाजेपर्यंत पाठवायला सांगितलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्वाची इन्फॉर्मेशन होती की विद्यार्थ्यांची सर पाचला होणार का, अकराला होणार का, बाराला होणार का. आता अकरा आणि बारा हे फिक्स आहे. पाच तारीख त्यांनी दोन पावलं मागं आलेले आहेत आणि पाच जानेवारीची जी तारीख घेतली ते त्यांनी फिक्स केलेले आहे, याची नोंद घ्यायची आहे. पाच तारीख सुद्धा आणि आदेश दिलेला आहे सरळ सरळ. आता याच्यामध्ये हा आता जो काही विषय आहे बिनतारी संदेश, थोडक्यामध्ये थोडक्यात विश्लेषण करतोय की पाठिंबाच्या जी आर नुसार त्यांनी अकरा आणि बारा पकडलेली होती. त्यानुसार बारा परिमंडळामध्ये जे काही शाळा कॉलेज होत्या एकशे अठराच्या दरम्यान एकशे पंधरा प्लस, सो अशा पद्धतीने त्यांच्याकडून सगळी इन्फॉर्मेशन मागून पुढं चौदा पंधरा एकवीस बावीस आणि एकोणतीस तीस या तारखा घेतलेल्या होत्या. दुसरा जी आर आला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की काही हे आहेत परिमंडळातील शाळा कॉलेज त्याचे कार्यक्रम असल्यामुळं त्यांना परमिशन दिलेले नाही आहेत. आणि तिसरा जो बिनतारी संदेश आहे त्याच्यामध्ये काय सांगितलं की चारच परिमंडळाकडून सगळी इन्फॉर्मेशन आले, अजून आठ परिमंडळाकडून इन्फॉर्मेशन आलेली नाही. ती इन्फॉर्मेशन ही दिनांक एकोणीस डिसेंबरला दुपारी एक वाजेपर्यंत पाठवायला सांगितलेली आहे. सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचा बिनतारी संदेश याच्यामध्ये दिलेला आहे. आणि ह्या बिनतारी संदेशामध्ये एक नवीन दिनांक ऍड केलेली आहे, ती म्हणजे पाच जानेवारी. अकरा आणि बारा जानेवारी ही जुनी होती, आता पाच जानेवारीला सुद्धा त्यांनी पेपर घेण्याचं नियोजन केलेलं आहे. ते पुढे जाईल का मागं जाईल का कसं होईल याचं संपूर्ण विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण आताच्या घडीला तर तुर्तास हे तीन डेट त्यांनी फिक्स केलेले आहेत, पाच जानेवारी, अकरा जानेवारी आणि बारा जानेवारी. सो अशा पद्धतीनं शेवटचे सतरा जर आपण जर पाच तारीख जर पकडली तर एक सतरा दिवस राहिलेत म्हणून समजायचं, आणि त्याच पद्धतीनं पुढं जर गेली तर त्यातल्या त्यात एक बावीस तेवीस दिवस राहिलेले त्याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं आपल्याकडे शेवटचे एवढेच दिवस आहेत, एवढाच पिरियड आहे. याच्यामध्ये काय करायचं कसं करायचं सगळं तुमच्या हातात आहे. सो ज्या विद्यार्थ्यांचे प्रश्न होते काल की सर ते समजलंच नाही, बिनतारी समजलंच नाही, संदेश काय सांगितलं त्याच्यामध्ये, तर फिक्स आहे का काय आहे का, संपूर्ण विश्लेषण आपण बिनतारी संदेश केलेला आहे. आणि याचबरोबर पुढचा व्हिडिओ येईल तो म्हणजे पाच तारखेला कोणकोणते प्रॉब्लेम आलेत आणि याच्यावरती जे काही डिपार्टमेंट आहे तो कोणत्या पद्धतीने निर्णय घेऊ शकतो आणि याच्यामुळं मुलांचा फायदा काय आणि तोटा काय, या सगळ्याच गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. तुर्तास जे काही बिनतारी संदेशचा जो पूर्ण विश्लेषण होतं ते तुमच्यापर्यंत काल लाईव्ह येऊन सगळ्यात पहिला शेअर केलेलं होतं. आपण टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा हे परिपत्रक टाकलेलं होतं आणि त्याच पद्धतीनं जे काही इतर इन्फॉर्मेशन होती ती पण शेअर केलेली होती. आता हे सुद्धा परिपत्रक बिनतारी संदेश परत एकदा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकेन. त्यासाठी तुम्हाला पहिला टेलिग्राम चॅनल दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्यायचे आहे आणि शेवटच्या पंधरा दिवसामध्ये जर काही अभ्यास राहिला असेल तो पूर्ण करायचा आहे. आणि जर अभ्यास झाला असेल, मॅक्झिमम इम्पॉर्टंट लाईकली क्वेश्चन्स असतील, अतिसंभाव्य प्रश्न असतील, असे प्रश्न आपल्या बॅचमध्ये आपण चालू केलेले आहेत. सहाशे प्रश्न होऊन गेलेले आहेत आणि इतर सुद्धा गोष्टी त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतोय. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाची बॅच मुंबई लेखीसाठी फास्टॅग बॅच चारही घटकासाठी कॉन्स्टेबल, चालक, त्याचबरोबर बॅट्समन आणि कारागृह साठी सुद्धा अतिशय महत्त्वाची बॅच आपण सुरू केलेली आहे नव्याण्णव रुपयेमध्ये. सो एक टाइमच नव्याण्णव भरायचे, तुमच्या पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपण तुमच्या सोबत असणार आहे. मग ते अपडेट्स असतील आणि इतर विषयाचं जे काही क्वीज असतील प्रश्नोत्तर स्वरूपात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी त्याच्यामध्ये मोफत भेटून जाणार आहेत. सो या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा, सर मुंबई पोलीस ऍडमिशन घेण्याबाबत फास्टॅग बॅचसाठी एवढाच मेसेज करा, आपली टीम तुम्हाला मदत करेल. सो जी इन्फॉर्मेशन होती इन्फॉर्मेटिव्ह ते तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहे. आता पुढचा व्हिडिओ येईल की मुंबईच्या लेखी परीक्षेला पाच तारखेला कोणकोणते अडथळे आहेत आणि त्याच्यावरती डिपार्टमेंट काय निर्णय घेऊ शकतो आणि जर डिपार्टमेंटने निर्णय घेतला तर मुलांना तो तोटा जे आहेत डिसएडव्हान्टेज ते कशा पद्धतीचे असतील याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये करायचं आहे. तुर्तास एक काम करा, पटापट जाऊन चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढची इन्फॉर्मेशन असेल तुमच्याकडून स्किप होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे जाता जाता चॅनल मला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल जो आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. त्याच पद्धतीनं मुंबईची फास्टॅग बॅच जी आहे ती सुद्धा जर जॉईन करायची असेल तर पटकन ह्या स्क्रीनवरती जो नंबर दिसतो त्याच्यावरती मेसेज करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.